अं, मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस वजीरचं जबरदस्त एक comeback झालंय आणि आजचं उंबर्डे मैदानाचा फायनलचा गुलाल घेतला त्यानं.
नमस्ते.
काय सांगाल, बरेच दिवसाची गुलालाची प्रतीक्षा होती आणि आज अं, ते खंड पडलेला म्हणतात ना, ते आज अं, यश प्राप्त केलं म्हणावं लागेल.
खऱ्या अर्थानं सांगायला गेलं तर आज सेवागिरी महाराजांची पुण्य आहे आणि वजीरचं काल खरं तर आज पळायचं आमचं नियोजन नव्हतं. काल आम्ही काल बैल पळला होता. काल थोडीशी उन्नीस बीस करून गाडीने मार खाल्ल्यामुळे आमचं नियोजन नव्हतं. पण घाट वर चढून आलो आणि बुवांचा फोन आला आम्हाला की उद्या असं असं नियोजन होतंय बावीस अकरा सोन्याचं आणि आपल्याला गाडी पळवायची.
शेटला विचारा.
मग आमचं सगळ्यांचं नियोजन झालं. आम्ही शेटला फोन करून विचारलं, रतन शेटला, की बाबा गाडी अशी अशी नियोजन होतं, काय करायचं, पळवायची का? शेटनं पण तिकडून लगेच सांगितलं की बैल चांगला असेल तर काय अडचण नाही, गाडी पळवू आपण, काय अडचण नाही. मग सकाळी ती पण खुल्या मनानं मालक आली, आम्ही पण आलं. आज मैदानात याची परिस्थिती अशी होती की मैदानात येतोपर्यंत आम्हाला पावती नव्हती पळायला. ते कुठल्या गटात पळायचं हे त्यांना बी माहीत नव्हतं, आम्हाला बी माहीत नव्हतं. नियोजन रात्री अकरा बारा वाजता झालेलं. पळायचं नियोजन इथं आल्यानंतर केलं होतं. बुवांनी सांगितलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं इथं या आपण पळू. गाडी चांगली पळली, दोन फेऱ्या गाडीनं सुट्टा पळली. फायनलला थोडंसं उन्नीस बिन झालं आणि दोन नंबरचा मानकरी ठरलो. पण आनंद आहे की आदतचं वासरू घेऊन बैल आज पळला, ती पण बैल सोन्या एक नंबर पळला.
आदत.
आदत असून दुसऱ्याच्या मैदानात गाडी दोन नंबरला उतरते म्हणजे आमच्यासाठी ती एकच नंबर आहे. आणि बरेच दिवसानंतर आज गुलालाच्या पर्यंत जायचो, पण काही ना काहीतरी अडथळा याचा, कुठंतरी मान खाली घालायला लागायची किंवा एक खंत वाटायची की तिथं पोचून एक दोनदा वेळा फायनलला पात्र होऊन काय आमच्या चुकीमुळे असेल काय असेल आम्हाला गुलाल मिळणार. पण आज एवढ्या दिवसानंतर आज गुलाल मिळाला, आनंदी आहेत सगळे.
खंड संपला म्हणावं लागेल. काय किती दिवसाची प्रतीक्षा होती तरी?
खंड संपला.
कारण मी अं, बघायचो अं, दादा कधी चेहऱ्यावर दाखवत नाहीत, पण अं, लय म्हणजे इच्छा होती मनापासून.
आज दादा खुश आहे.
आज दादा खुश आहेत म्हणजे दादांच्या मनात बैल आल्यापासून धाकधूक होती की महिनाभर बैल इकडं आलाय, पण बैल गुलाला नियोजन होतंय, सगळं होतं, पण काहीतरी अडचण होती, काहीतरी अडचण होती. आजचं पळायचं नियोजन काय नव्हतं, त्यांच्या नियोजनामुळे बैल आज पळलाय. बुवांनी काल नियोजन केलं की आपल्याला काय पण करून उद्या मैदानात घेऊन जायचे, पायरा चांगला करा आणि तुम्ही बैल घेऊन या शंभर टक्के. मग बुवांनी शेटला फोन केला की असं असं नियोजन आहे, आपण गाडी पळवायची काय. शेटनी पण मोकळ्या मनाने तिकडे सांगितलं, तुम्ही म्हणताय ना पळल राहील तर बिंदास्त पळवा. गाडी पळली आणि गाडी गुलालात राहिली.
आणि वजीरचं एक वैशिष्ट्य जाणवतं की अं, म्हणजे ज्यावेळेस त्यानं मनावर घेतो तो त्यावेळेस तो गुलाल घेतो. म्हणजे त्याच्या डोक्यात आलं पाहिजे की बाबा आज आपल्या मालकाला गुलाल पाहिजे किंवा आज पळलं पाहिजे, आपल्या प्रतिष्ठेचा कुठे तर प्रश्न आहे.
ते आज गट ज्यावेळेस पळला ना, ज्यावेळेस गटाला बैल आम्ही इथनं सोडला त्यावेळेस काल पळून सुद्धा बैलांना आज पारा असा केला होता आणि गट ज्यावेळेस पळला त्यावेळेसच शंभर टक्के आम्हाला खात्री होती की गाडी आज गुलालात राहते. कारण आज बैलाचं त्याचे हावभाव आणि त्याचं चालायची ना आज त्याचं आज सगळं हेच वेगळं होतं, अवतारच वेगळा होता. त्यामुळे आज आम्हाला शंभर टक्के खात्री होती गट पळल्या पळल्या गाडी नंबराचं काय घेणं देणं नाही, नंबर किती पण उद्या गाडी गुलाल, पण गाडी आज शंभर टक्के बैल गुलाल ठेवणाराची गॅरंटी होती.
काय कुणाला समर्पित करायला आज विजय, काय कसं काय?
आजचा विजय खऱ्या अर्थानं पहिला विजय, त्यामुळं सद्गुरू सेवागिरी महाराजांना विजय समर्पित की बाबा हित आजपासून गुलालाची घोडदौड चालू झाली, त्यांच्या आशीर्वादाने इथनं पुढे तशीच चालू राहावी.
अं, आता बरेचसे मोठे मैदान येतात, कसं काय नियोजन असणार आता? काय मला वाटतं मुंबईला गेलेलं बैलमध्ये.
नाही, बैल आता जाईल मुंबईला.
बर, आता मुंबईला बिंजोडला जाईल. बर
हा, सव्वीस जानेवारीचं मैदान असेल त्यावेळेस चाललंय शेटचं नियोजन, जाईल बैल मुंबईला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आणि नक्कीच वजीरनं सर्व अपेक्षा पूर्ण केल्या आणि करत राहील. काय आहे, काय इच्छा पूर्ण झाली आज?
एक नंबर इच्छा आज पूर्ण केली बैलानं.
हा,
आपला जीव आहे त्याच्यावर आज इच्छा पूर्ण केली. महिना झाला आम्ही ब- गुलालाची प्रतीक्षा करतो, पण आज दिला बैलानं गुलाल.
दिला गोल. काय आज सकाळी काय सांगितलेलं का काय वजीरला वगैरे काय?
देव घेऊन आला आज. नाही नाही, आज त्याचं बघूनच असं वाटत की राहणार आज.
हम्म, म्हणजे गटाला ज्या पद्धतीने स्पीड लागलेल त्या पद्धतीने.
स्पीड लागते त्याच्यापासून लागत.
खरं सांगा गेलं तर त्यानं काय ठेवलेलं नाही आमचं. म्हणजे ज्यावेळेस बैलगाडी शर्ती खऱ्या अर्थानं सुरू झाल्या त्यावेळेसपासून बैलानं जी विजयाची घोडदौड चालू केली ती म्हणजे नुकतेच शर्यतीच्या चालू झाल्या आणि आमची घरचीच गाडी मॅगिन वजीर ज्यावेळेस पहिलं शर्यत झालं ब भिवरी पटरावाडीला बुलेटचं मानकरी, तिथनं जी गाडी पळाली बैलांनी काहीच ठेवलेलं नाही की म्हणजे त्यांच्याकडून अशी लय मोठी अपेक्षा नाही आपली, गुलालात राहिला आम्ही सुखे की बैल आपली पळली पाहिजे, एक नंबर केला पाहिजे, ह्याची गाडी मारली त्याची पारली, आमची तसली काही अपेक्षा नाही. बैल आमचा पळला गुलालात राहिला आम्ही सुखे, आम्हाला दुसरं काय अपेक्षा नाही त्याकडून.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच आपला वजीर नाव करत राहील तुमचं.